प्रभूजी मुंडे साहेब या जनतेने ठरवलेलं आहे की आपल्या भारतीय जनता पार्टीला मतदान करायचंय. फक्त निकालाच्या दिवशी आम्हाला एकाच गोष्टीची काळजी आहे की किती लीडनं आपली सीट निवडून येणार आहे, याच गोष्टीची काळजी आहे. कारण या जिल्ह्यामध्ये जे कोणी म्हणाले ते विकास फक्त भारतीय जनता पार्टीमुळे, आदरणीय देवाभाऊमुळे झालाय आणि आमच्या नेत्या मेघना दिदी बोर्डीकर साकोरेमुळेच आज parbhani जिल्ह्यातल्या कानाकोपऱ्यामध्ये एक भारतीय जनता पार्टीचं वातावरण तयार झालेलं आहे. सर्वसामान्य जनतेनं आता ठरवलंय की या जिल्ह्यातला प्रत्येक माणूस सामान्य, माझा शेतकरी असेल, माझा व्यापारी असेल, युवक असेल, महिला असेल, विद्यार्थी असेल, यांनी ठरविले की येणाऱ्या काळामध्ये नगरपालिका असू द्या, जिल्हा परिषद असू द्या, पंचायत समिती असू द्या, भारतीय जनता पार्टीलाच मतदान करायचंय. कारण या जिल्ह्याला भारतीय जनता पार्टीला न्याय दिला, राज्यमंत्री पद आपल्याला दिला, पालकमंत्री पद दिलं. 12 वर्षानंतर आपल्याला पालकमंत्री पद मिळालं. पण पालकमंत्री कसे आहेत? सर्वसामान्य जनतेचे प्रश्न जाणून घेतात, प्रश्न सोडवून घेतात. रामप्रभूजी मुंडे साहेबांना काही लोकांनी माझ्याबद्दल सांगितलं होतं, पण मुंडे साहेब काळजी करू नका, सुरेश भूमरे भारतीय जनता पार्टीचा जिल्हाध्यक्ष आहे. ज्या भारतीय जनता पार्टीमुळे माझ्यासारखा एक सामान्य कार्यकर्ता एवढ्या मोठ्या पक्षाचा जिल्हाध्यक्ष झाला. मी कॉम्प्रोमाइज करणारा कार्यकर्ता नाही आणि कोणाला भेटणारा बी कार्यकर्ता नाही. अजिबात काळजी करू नका. आम्ही तुम्हाला पहिल्या दिवशीपासून सांगू लागलो, गंगाखेडची निवडणूक आपल्याला लढवायची, बरोबर आहे माऊली? मामा काय म्हणलो तुम्ही, कोणाचं काही ऐकू नका, सगळ्याला भीती भीती तुमची आणि भारतीय जनता पार्टी आपलीच आहे. त्यामुळं या जिल्ह्यामध्ये बाकीचे सगळे नेते एकीकडे झाले, त्या सर्वांना माहित आहे की सामान्य जनतेने ठरवलेलं आहे की भारतीय जनता पार्टीला मतदान करायचं. मी आपल्याला एवढंच सांगतो, आपल्या सर्वांना विनंती करतो, येणारी निवडणूक ही फार महत्वाची निवडणूक आहे. त्यामुळं आपल्या सर्वांना जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिकेसाठी हात जोडून एक जिल्ह्याचा अध्यक्ष म्हणून विनंती करतो, तुम्ही भारतीय जनता पार्टीसाठी येणारे 2 महिने द्या, पुढचे 4.5 वर्ष आदरणीय मेघना दिदी बोर्डीकर यांच्या नेतृत्वामध्ये एक सेवक म्हणून आम्ही या नगरीचा विकास या तालुक्याचा विकास करू. आता जिल्ह्यामध्ये जशी गल्लीपासून दिल्लीपर्यंत सरकार भारतीय जनता पार्टीचं आहे, आता या parbhani जिल्ह्याच्या गल्लीपासून जिल्ह्याच्या प्रत्येक गोष्टीमध्ये भारतीय जनता पार्टीची ताकद वाढली. बोर्डीकर साहेबांसारखं अनुभवी नेतृत्व आपल्याकडे आहे, दीदी आहेत, वरपुडकर साहेब आपल्याकडे आहेत, गंधार मामा आहेत. आणि संतोष भाऊला एवढीच विनंती करतो, दीदी तर ताकद देतात पण तुमचा मदतीचा हात जरा जास्त वाढवा. आणि तुम्ही जर मनावर घेतलं संतोष भाऊ, तुम्ही जर मनावर घेतलं, काही काळजी करू नका. आम्ही ठरविलेलं आहे, मंत्री महोदयांना ठरविलेलं आहे, संतोष भाऊला इथं ताकद लावायची. स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये पुढची निवडणुकीमध्ये आम्ही संतोष भाऊला ताकद लावू, काळजी करू नका. कोणती निवडणूक आहे ते सांगत नाही मी आताच, जे सर्वांच्या मनामध्ये आहे. खरंच आहे, मी दीदीला खूप वेळा सांगितलं, मी रोखठोक बोलणारा कार्यकर्ता आहे, माघारी बोलणारा कार्यकर्ता नाही. दीदी, या व्यासपीठावरली मंडळी जर एकत्र आली ना, या तालुक्यात कोणाची ताकद नाही, यांची ताकद आहे, भारतीय जनता पार्टीची ताकद आहे. आता एक ताकद एक संघ झालेली आहे. मामा, तुम्हाला सुद्धा उभं टाकायचे, काळजी करू नका. तुम्हाला या सगळ्यांना मार्गदर्शन करायचे. तांदळे साहेब आहेत, नाही म्हणतात सुरेश आला, ज्येष्ठ माणसं आहेत. कारण दीदी या तालुका असा आहे, आतापर्यंत या तालुक्यामध्ये 7 भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष झाले. किती? 7. आणि भारतीय जनता पार्टी जर या जिल्ह्यात कुठल्या तालुक्यातून सुरुवात झाली असेल तर त्या तालुक्याचं नाव आहे गंगाखेड तालुका. आदरणीय गोपीनाथरावजी मुंडे साहेबांना मानणारा हा तालुका आहे. अतिशय चांगलं वातावरण या तालुक्यामध्ये आहे. मी मुंडे साहेबांना काल काही 2-3 गोष्टी सांगितल्या होत्या, पण अध्यक्ष साहेबांनी आमचं ऐकलं नाही. पुढच्या वेळेस तरी अध्यक्ष साहेबांनी ऐकावं, आम्हाला एवढीच विनंती करतो. काय सांगितलं होतं? कारण आम्ही पाहिलो रामप्रभूजी मुंडे साहेब, कोण्याही माणसाला आम्ही विचारला गंगाखेडची परिस्थिती काय आहे, तर सामान्यातला सामान्य माणूस म्हणाला आम्ही रामप्रभूजी मुंडे साहेबाला मतदान करायचं ठरवलेलं आहे. कारण गेल्या अनेक दिवसापासून रामप्रभूजी मुंडे असतील, भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक कार्यकर्ता प्रत्येक घरी गेला, प्रत्येक माणसाला भेटला, प्रत्येक माणसाच्या सुखादुखामध्ये आहे. मी त्यांना काय सांगितलं होतं म्हणतात सुनील भाऊ सांगितलं की नाही, दीदी म्हणलं होतं आपल्या देवा भाऊचे जरा 5-6 फोटो मोठे लावा म्हणलं होतं शहरामध्ये, कारण या शहरामध्ये जे काही विकास झालाय ते महाराष्ट्राचे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांमुळे झालेला आहे. ते आमचे नेते भारतीय जनता पार्टीचे नेते आहेत. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये नक्कीच रामप्रभूजी मुंडे साहेब असतील, जे जे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार असतील त्यांच्या सोबत आपण ताकदीने राहू, एवढंच बोलतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
यानंतर.